धरा धरा लवकर तुंबा.
तुम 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 आता माझा पाय मी उकरले.
अयो कसं करायचं. नमस्कार यूट्यूब फॅमिली, बघा चाललंय माझा आज स्वयंपाक करायचं लवकरच, कारण आज बाहेर लय पाऊस चालू आहे, बाहेर काही निघूच दे नाही पाऊस. म्हणलं स्वयंपाक तर उरकून घ्यावा, बाहेरचं काम शरडा नाही चारलं नाही अजून. म्हणलं स्वयंपाक करून परत ना मग चाराय शरडासनी, कपडे हे धुयाचे, पाणी. पाऊस असल्यामुळे आमच्याकडे जरा लाईटीचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईनी चालूच होईना, त्या मग पावसाचंच पाणी भरलंय त्याच्यात. म्हणलं कपडे धुये येतील, कपडे धुवून मग परत ना पाऊस उघडला तर शरड मळ्यात न्यायची, नाहीतर मग घरीच घालायचं बुसकाट हे आहे ते घालायचं आपलं मोरगास शरडासनी. मसरासनी काय आणून ठेवलंय गावात काल. पावसा पाण्याच्या दिवसात जित्राबाची लय आपदा होती खाया पियाची, असून पण घाला येत नाही. उन्हाळ्यात मस्त आहे म्हणून तर जरा तरी ही होते, पण आता खायला असून घाला येत नाही जित्राबासनी. खाऊच देत नाही पाऊस, निवारा नाही त्याच्यामुळं पावसानं खायलाच येत नाही त्यांना. बारीक मीठ नाही आता
नाही नाही, मोठंच मीठ चांगलं असतं शरीराला.
असतं, पण आता ही बारीक करायची लय आपदा होती.
कशीच पेलं कधी पारी काय पेला. हे आहे कुठं नाही तर हे कुठं नाही कर.
कुठं आहे तिकटाच
मोठंच मीठ शरीराला एक नंबर असतं बारक्या मिठापेक्षा.
असतं की, पण आमची आपदा होती दिसतंय का?
अब्दा कशाची ह्याला अब्दा म्हणते ते अर्ध्या सेकंदाचं एक मिनटं बी नाही जात.
बारीक बारीक कराय होय ते बी आहे म्हणा.
अशी काय अब्दा आहे अशी काय अब्दा येतो काय?
हा अशी नाही व, पण जरा वेळ लागत नाही
मोठं मीठच सगळं चांगलं. आतल्या आत विरघळत नसतं का?
का, मोठा असतं ना त्याच्यामुळे विरघळत नसत.
होय.
आज आता वरच्या मळ्यात हेलपाडा घालून येऊ लागतो एक शेवग्याकडं. शेवगा लावला या शेवगा केवढा आलाय, गेली पण नाही मी शेवग्याकडं आजारी असल्यापासून. काय बी म्हणा, मळ्यात दोन दिवस केलं नाही तर वाटतं महिन्या दोन तीन महिने गेल्यावर न गेल्यावर वाटतं. आता मी आठवडा झाला मळ्यात गेली नाही वरच्या तिकडं, तर मला असं वाटतं की मी सहा महिने ते मळ्यातच गेली नाही. आज जाऊन बघून येते शेवगा केवढा आलाय केवढा नाही ती, त्याशिवाय मला करमायचं नाही.
पोरींची शाळाचा डबा करून म्हटलं पटकन लावली म्हणजे बरं असतंय. त्यांचा एक एक कालवा असतो अजून, डबा केला नाही डबा केला नाही. आमच्या वेळेस आम्ही केला केला नाही शाळेतला भात घेऊन खायचो. आता नाही, आता पहिला डबा पाहिजे. मग सगळं त्यांना पण शाळेत मिळतो भात, पण काय पोट भरते ते शाळेतल्या भातानं ते.
शाळाचा भात थोडा घातली ती चपाती थोडी खाल्ली पाहिजे.
हां, सकाळ लय अपदा केली पावसानं. काय बाहेर निघूच देना, काय शान टाकाय येतंय का काय.
हम्म. आता झालाय पाऊस बंद.
आता ती सकाळची कामं आता करायची, स्वयंपाक करून मग आता ती शान घाणं शान टाकली ती निमी निमेच राहिले. पाऊस आला तर धार बी काढू दिली नाही, पा वरनं पाऊस पडतोय मी धार काढते. धार काढाय बसली पाऊस नाही म्हणून म्हणलं पाऊस येईल म्हणून पटकन आधी म्हणलं धार काढावं, मग परत शान घाण टाका. धार काढाय बसली तर <coughs> पाऊसच आला, धार बी नाही काय. किचकिचीत काढ वाटतंय बी तसली.
आता बरं पटापटा मी आता दूध घालून येतो बरं ना.
या जा तर मी स्वयंपाक करून कपडे बिपडे धुवून घेते, मग जाऊ एक मळ्यात येऊन मग परत ना शर्ट सोडते. शर्ट असं होय, शर्ट बी सोडायला लागते ते.
फवारा मारायचा मोठ्या बागाला आज. हम्म.
आता शर्टाला गावात काढा येतंय,
रडकं बी घेऊन जाई शर्टा सांगतात
रेडकं नाही नाही येत.
का?
रेडकाला खायला एवढं झालंय, एवढा पाऊस पडलाय, चिरचिर येतं ह्या तेव्हा ते खायला येऊस्तवर खाऊन टाकते ती शर्टच. मग कशाला खाय होतंय तेव्हा ते मोकळी रान आहे ती आपली खायला येईल. मोकळ्या रानात नाही येतं खायला. बांधा वरंबण्या कुठलं तेव्हा शर्टालाच पुरणार, मसरासने कुठनं पुरायचं. शर्ट जपली तास दोन तास हिंडवून आणायचे मळ्याने. मसरांना आणलंय गावात ते घाला, परत चार वाजता जाईल आणून गावात आणायला. दोन्ही संघ म्हणल्यावर नाही होत एकात काम. मसराच परत बघायला आधी शर्ट हिंडवून आणते मग परत ना शर्ट.
चला चला
बस बस.
चला, उशीर झाला एकतर मळ्यात. घरचा सगळा आवरून बघा आली मळ्यात. मळ्यात आली तर बघते तर मकतलं पाणी फुटून शेवग्याला चाललंय. ते जरा तुंबलं. आता मला जायला येत नाही येत नाही ह्या इकडून जरा बांधावूनच जाते, कारण शेवग्यात सगळं पाणीच झालंय, पाय घुसत्यात. ते मकाला पाणी चालू होतं ते सगळं शेवग्याला फुटून भिजून, अयो पाय घुसला. बघा हे शेवग्याला पाणी सगळं लाग गेलंय मकतलं. शेवग्याला कसं आहे, जास्त पाणी लावून चालत नाही. आणि ही म्हणजे पाणी फुटून गेलंय शेवग्याला. माझा पायच भरला, सरळ घुसला पाय मातीत. म्हणलं पटकन म मळ्यातलं काम करून यावं, तर इथं पाणी आली म्हणजे पाणीच फुटलंय. काय करायचं. शेवग्याची बी झाडं चार पाच खाल्लीत शरडाने, दुसऱ्याची आहे का नाही. पिवळाच कशाने पडतोय बरं शेवगा, हे असं पिवळा कसा पडतोय शेवगा सगळं.
हा पाऊस
शेवगा हे पिवळं पडलाय जरा. काय काय ठिकाणचं आहे ब सगळाच नाही, काय काय ठिकाणी पिवळा पडलाय. चला किती चिलार तोडायचे ना, उकडायला लागलंय म्हणून चालत नाही मला. घरी जाऊन अजून शर्ट सोडायची इथे.
होय
हां पटापटा तोडूया आणि लावूया आणि जाऊया. गवत बी काढायला आता पाऊस पावसात सगळं दायवरच आहे गवतावर, त्यामुळे शर्ट खाणार बी नाही ती, काढून बी नेऊन काय उपयोग नाही. मसरं खातेली पण शर्ट नाही ती खाणार, शर्ट उपाशी मारतेली. मला काढू दे पटापटान, जाऊ दे शर्ट सोडायला. काय सांगते मग चला की तोडूया शिलार.
जावी
ही तोडूया ना, ही बांधाकडेच तोडूया का तिकडल्या वरच्या बांधाकडेच तोड.
थोडा कसं यायचं, आज जावं लागतं घुसायला, घुसायला लागते.
हा आत कसं जायचं आता? पली पलीकडल्या साईडने येत असेल की तोडायला. हां
ती थोडा ते बघूया पलीकडे
कुठलं ती बघूया की. होय पण ती दुसऱ्याच आहे ना,
का दुसरं
कडेला काटे लावाय बी. अरे ज्या हो का ही शेवगा कशानंतर कोण धरलाय. येईल का ही आता,
शेरडाने शेरडाने
येईल का?
काय वळच खाल्ली आपण.
वळच खाल्ली वी मधलीच.
मधली ती परत त्यात ना मोहर
काय करायचं बाई,
शेरडानेच खाल्ला.
इतकं यापाच्या खेपा करायच्या. पण आता हे असलं अजून ही शेवगा काय लगे लगे येतोय का तरी, लावलं तरी किती हो का हे असं असतंय.
हे
तीन वेळा बी टोचले तर ह्या लाईनीला मी तीन वेळा. पहिलं लावलं ती काय उगवलंच नाही, दुसरं लावलं ती पण जरा असं कुठं उगवलं कशांतर निमार्द कुरणलंच, म्हणजे ते काय पण शरडा बिरडा नव्हतं खाल्लं, पण त्यांनी मधनंच उगवलं का मधनंच त्याला कशानं असं कुंदरून टाकलं, कशानं टाकलं कोणाशानं. परत ना दुसऱ्यांदा लावलं तर आता तिसऱ्यांदा लावलं तर शरडाने खाल्लं दुसऱ्यांच्या. काय करायचं आता? ही वळापूट लावावती का रोपं आणून लावावती?
हम्म?
रोपं मिळते ती का इथं कुठं जवळ?
रोपच बघा लागतील.
हां, कारण <laughs> बी का वाट यायचं आणि टोचलं तर बी बी एखादा उगवतो आणि एखादा नाही. त्यापेक्षा रोपं आणून लावलेली बरी. कुठं जवळ मिळत असली तर बघा लावूया. हां, आता तर म्हणलं जरा बरा आलाय शेवगा, तवर ही या या जा. खालचं सगळं व्यवस्थित आहे ना? खालची रोपं पण मोठी आहे ती अहो, इथली रोपं लई मोठी नाही ती.
हम्म. हम्म. ती माय म्हणे जरा द जरा तत्पर्यंत दंडानं भिजवा. काय ते शंभर खोलून ना दंडानंच भिजव जरा.
हां, तर पाऊस ही रोज चालू आहे की त्याला.
हे पाऊस येता बाई.
हां,
हे हे पाऊस झाला इथं नुसती ओला आहे, पाणीच तर नाही नाही लगेच पाणी गेलं पाहिजे.
नाही प- होय, मग भिजूया का?
हम्म.
आता किती तर लोक टिबकवरच लावते ती.
पाणी पोचत नाही तो वर गट्टे बघ.
असं म्हणा की मग मी म्हणे जास्त पाण्याने भिजवायला लागतंय.
हम्म.
त्या कडाचे बी झाडं गेले त्या.
सेकंद किती मिनटं झाली ते?